नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे मोदीची सभा म्हणजे विजयाची पक्की गॅरंटी असे समीकरण मागच्या दोन लोकसभा निवडणुकापासून बनले होते. त्यामध्ये दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणावीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत अनेकाची नैया पार झाली होती हे आपणा सर्वांना माहीत आहे. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्या बाकी काही राज्यामध्ये निवडणुका झाल्यात त्या राज्यातील लोकांनी सुद्धा मोदी गॅरंटीवर विश्वास दाखवल्याचे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यातील महायुतीच्या उमेदवारांना मोदी गॅरंटीचा आधार मिळतो का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मराठवाड्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आठही लोकसभेच्या मतदारसंघात झाल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे नरेंद्र मोदी यांनी आठ पैकी पाच मतदारसंघात यावेळी सभा घेतल्या, म्हणजे जवळपास सगळ्या मराठवाड्यात मोदीने प्रचार केला असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामध्ये नांदेड, बीड, लातूर या तीन मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, तर धाराशिव आणि परभणी या दोन जागेवर महायुतीतील घटक पक्षाला ह्या जागा सोडण्यात आल्या होत्या. मराठवाड्यात सव्वीस एप्रिल आणि सात आणि तेरा मे अशा तीन टप्प्यात मतदार प्रक्रिया पार पडली. मतदारामध्ये बऱ्यापैकी उत्साह होता हेही मतदानाच्या टक्केवारीवरून स्पष्ट झाले. परंतु मतदानानंतर जी आकडेमोड केली जाते, स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध सर्वेचा हवाला बघितला तर वेगळे चित्र समोर येताना दिसत आहे. अर्थात हा अंदाज जरी असला तरी सत्ताधारी महायुतीसाठी धक्का देणारा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठवाड्यातील ज्या पाच मतदारसंघात सभा घेतल्या त्यापैकी बीड वगळता चारही मतदारसंघात उमेदवार डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये लातूरचे सुधाकर शृंगारे, धाराशिवच्या अर्चना पाटील, परभणीचे महादेव जानकर ज्यांचा उल्लेख मोदीने मेरे छोटे भाई असा केला होता ते, आणि नांदेडचे प्रताप पाटील चिखलीकर हे सगळे उमेदवार पराभवाच्या छायेत असल्याचा सूर सगळ्या बाजूने उमटताना दिसत आहे. आता हा अंदाज खरा ठरतो की मोदीची गॅरंटी चालते हे चार जून रोजी किंवा चार जूनला जो निकाल लागेल त्यावेळेस स्पष्ट होऊन जाईल. परंतु तुमच्या काही प्रतिक्रिया असतील आणि तुमचा पण काही अंदाज असेल ह्या पाच जागा कुणाच्या बाजूने असू शकतात, मोदीची गॅरंटी चालते का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. ज्या काही आपल्या प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.